भारत हा एक सण आहे. भारत हा एक सण आहे. समाजलेला देश आहे, परंतु या सर्वांना आजचा दिवस खास आहे, कारण की आजच्या दिवशी आपला भारत देश स्वतंत्र झाला होता. आपला भारत देश स्वतंत्र झाला होता. आज आपण भारताला स्वातंत्र्य म्हणून, भारताचे स्वातंत्र्य म्हणून देणारे शूर स्वातंत्र्य सैनिकांना सलाम करूया. आज आपण इथे सगळेजण स्वातंत्र्य दिनासाठी जमलेलो आहे आणि या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. ना पूछो जमाने से हमारी कहानी क्या है, ना पूछो जमाने से हमारी कहानी क्या है. हमारी पहचान बस इतनी है कि हम सब हिंदुस्तानी, कि हम सब हिंदुस्तानी. जय हिंद, जय भारत.